त्या 4 मिनिटामध्ये मी तुम्हाला एक बोधकथा सांगणार आहे. या ठिकाणी महिला भगिनी भरपूर आहे. या महिला भगिनींसाठी या देवाच्या दरबारामध्ये असल्यामुळे मी तुम्हाला आजची कथा सांगणार आहे. या कथेचं नाव आहे पुण्यवान. जंगलामध्ये एक म्हातारी आपल्या छोट्या नातीला घेऊन राहत असते, झोपडीमध्ये राहत असते. आणि त्या जंगलाच्या शेजारी असणाऱ्या गावामध्ये 4 चोर संध्याकाळी चोरी करतात. एका मोठ्या सावकाराच्या घरी चोरी करतात. पावसाळ्याचे दिवस, भयानक असं आभाळ आलेलं, भरून आलेलं. संध्याकाळची 12:30 1ची वेळ, आकाशामध्ये विजांचा कडकडाट सुरू झाला आणि चोर जंगलाकडे पळाले. जंगलामध्ये गेल्यानंतर त्यांना वाटलं आता पाऊस येणार आहे. सोबत लुटलेली सगळी संपत्ती, पैसा, अडका, सोनं नाणं सगळं होतं. पण पाऊस येण्याचा अंदाज असल्यामुळं डोक्यावरती निवारा नव्हता ना. मग आता कुठं जावं, कुठं जावं, कुठं जावं? मग त्यांना त्या जंगलामध्ये त्या म्हातारीची झोपडी दिसली आणि ते चोर, 4 चोर त्या म्हातारीच्या झोपडीमध्ये गेले. म्हातारीच्या झोपडीजवळ गेल्यानंतर त्यांनी विचारलं, आजीबाई, बाहेर पाऊस येण्याचा अंदाज आहे हो. ते बिचारीला काय माहिती चोर आहेत म्हणून. आम्हाला आजची रात्र या ठिकाणी मुक्कामासाठी आश्रय द्याल का हो? आजी बिचारी चांगली होती. काही नाही म्हणे बाळांनो, या म्हणे आतमध्ये या. त्या आजीबाईनं त्या चारही चोरांना, दरोडेखोरांना, जे लोकांचे खून करत होते, वाटमारी करत होते, चोऱ्या करत होते, त्यांना तिनं घरामध्ये घेतलं. आणि त्या झोपडीमध्ये घेतल्यानंतर संध्याकाळी त्यांनी आजीबाईनं त्यांना जे होईल ते बेसन भाकरी काय असेल ते जेवायला केलं, स्वयंपाक केला. चारी चोरांना जेवू घातलं, नात पण जेवली, म्हातारी पण जेवली. आणि जेवता जेवता सहज विषय निघाला पाप आणि पुण्याचा. पाप पुण्याचा विषय निघाल्यानंतर मग पापी कोण, पुण्यवान कोण, असा विषय निघाला. तेवढ्यामध्ये बाहेर विजांचा कडकडाट सुरू होता, विजा चमकत होत्या. तेवढ्यामध्ये एक चोर म्हणाला, आपण असं करू, आपण पैज लावू. आता बाहेर विजा चमकतायत ना, जो त्या समोरच्या लिंबाच्या झाडाला हात लावून माघारी परत येईल झोपडीमध्ये सुरक्षित, तो खरा पुण्यवान म्हणायचं. आणि जो त्या विजांमध्ये सापडेल तो पापी म्हणायचं. ठरलं, जेवढं झालं तरी ठरलं. तर पहिला चोर उठला, भीती वाटायला लागली मनामध्ये. का? कर्म चांगला नव्हता ना, भीती वाटायला लागली. गेला भीत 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 झाडाजवळ गेला, झाडाला हात लावला, परत आला.
दुसरा चोर उठला, तोही भीत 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 त्या झाडापर्यंत गेला, झाडाला हात लावला आणि परत आला. तिसराही उठला. तो चोर तो सुद्धा दबक्या पावलांना भीत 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 गेला. बाहेर विजांचा कडकडाट चालू, आकाशामध्ये मोठमोठ्या विजा चमकतायत, मोठे आवाज होत आहेत. हा पण भीत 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 गेला, हात लावला, तो पण परत आला. आता राहिला शेवटचा चोर. सगळ्यांना वाटलं हा पापी असणार आहे, याच्याकडून भरपूर पाप झालेला असणार आहे. तो चोर उठला, तो सुद्धा दबकत्या पावलानं भीत भीत बाहेर थोडासा पाऊस चालू, अधूनमधून विजा कडकडतायत. तो चोर गेला, त्यानं त्या झाडाला हात लावला आणि तो पण परत आला. आता आली बारी कोणाची? म्हातारीची. आता पाळी कोणाची आली? म्हातारीची. म्हातारीला वाटलं, हे देवा, हे परमेश्वरा, आपल्याकडूनच काहीतरी नकळत पाप झालेलं असणार आहे. म्हातारी उठली, तिनं नातीला कडेवरती घेतलं. नातीला कडेवर घेतल्यानंतर झोपडीपासून त्या झाडाकडे निघाली. झाडापाशी गेली, कडाड दिशेने आवाज झाला आणि वीज पडली ती झोपडीवर. वीज कुठं पडली? झोपडीवर. चार ही चोर जळून भस्म झाले. सांगा रे मला, खरा पुण्यवान कोण? कोण? म्हातारी. अरे मित्रांनो, या कथेतून बोध हाच घ्यायचा आहे. अरे आज ही एका पुण्यवान माणसाच्या आश्रयाला चार पापी लोक ऍडजस्ट होतात ना. आणि एकदा जर एखाद्या त्या पुण्यवान माणसाची साथ सुटली ना, तर या चोरांसारखी गत होते. चांगल्या माणसाच्या संगतीमध्ये राहा, बरोबर की नाही? आमचे अनंत पाटील नावाचे एक गीतकार आहेत, त्यांचं खूप सुंदर गीत आहे. जगी जीवनाचे सार जाणून घ्यावे सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. खूप खूप धन्यवाद.